Guys, welcome to my new blog. तर गाईज, माझा आजचा अवतार बघा गाईज, पूर्ण माखले पूर्ण. आज कामावरती फेस काढले माझा. लय दिवसानंतर गेलतो आज कामावरती, तर दिवसभर रास शिवा खाल्ले ना, रास काम करून घेतले गाईज मी. आज लय माझा घाम कारले आणि चालले घरी. <laughs> लय हसू येतं गाईज, काय बोललो ना तरी पण मला शिवा भेटवतात आज गाईज. कारण की काय माहिती, कारण की हायपर झाली ती लोका. काय करू मी तरी, काही बोलू शकत नाही. डायरेक्ट कंप्लीट जातो वरती, तुझी वरती कंप्लीट जाणार काय माझी. वरती वरती जाऊ कंप्लीट, नाही तर ढगान जाऊ, मला काही फरक नाही पडत. आग लावून टाकू कंप्लेंट. आपली कंप्लेंट वरती वरती गेली तर कुठं गेली मला माहिती नाही, जाऊ दे कंप्लेंट. एवढं काम करतो काहीच, त्यामुळे शिवा बी खातो, माझ्या कंप्लेंटी पण जातात, सगळं एक ओके काम होतं. बघा किती काम करून निघलो आज. आज तुमचं भाईला दिसलं जर कामाला गेलता. आणि बघा कसं हँडसम बिन्सम झाले एवढा, काही समजतं का नाही यांना? माझा घाम कारले आज, <laughs> म्हणजे 5-6 जणांचा कारले, मी बी गावले आज. लय लय काम करून घेतले, direct perfect time to time काम करून घेतले आणि टाईम टू टाईम सोडले आम्हाला. नाही तर ह्यो काम आमचं लय लवकर होतं. आज लय तो जगूभाई पुढं चालले, त्याला फेस कारले, <laughs> सोबतच होतो, फेसच कारले. काय बघायला माकली किती बघायला तुम्ही, काय सांगू तुम्हाला. हे आज मी होतो जरा कलंबोलीन, रात्री 4 वाजता मी पोचलो कलंबोलीन, मुंबईला गेलतो तर रात्री 4ला कलंबोली पोचलो. तर आजी आमच्या झोपलो. जगूला बोललो डबा घेऊन येतो, बंटरी भाईने डबा घेतला, घरची डबा आणला. तर सकाळी जेवटून जातो का आम्हाला, यो का आम्हाला फेस फेस म्हणजे फेस आहे, तुम्ही बघू शकता. अजून मागले का मागची इच्छी आता पण ना दौलं अशी गावाला लागलं आम्हाला लागलं त्या आजचं तर मरू दे, लागून लागून किती लागणार आहे. सो गाईज, आपली जाणार आहे कंप्लेंट डायरेक्ट वरती. ते बोलतात तुझी कंप्लीट करील, शिवा तर शिवा दिल्या, काम तर काम केलं मी एवढं बिन फुकट. काही बोललो बस डायरेक्ट भराकता माझ्या. म्हणजे जाऊ दे आता, काय बोलू मी तरी, गप होतो. माझी लय वरती बोलतो कंप्लीट जाणार आहे तुझी दोघांची. गेलो माझ्या मनाने किती पण वरती जाऊ दे, आता टाका ना कंप्लीट लगेच. काय करणार आहे, कामवाली करणार आहे लगेच, कारण काय बादशाचं काम आहे. डांगडाक टाकडाक डांगडाक टाकडाक. आता चालले काहीच कामावरून घरी. आणि काय सांगू तुम्हाला, कसं आज दिसतं जरा हँडसम, डोका का फुटलेला माझा, म्हणून मी जरा हँडसम नव्हतं दिसत. आणि प्रेम पण चालले, जगूभाई पण चालले. आता घरातली बघू मग बोलतील, हा एक नंबर काम करले रे सुजलचा, <laughs> लय बरं की फिरायला जातो यो आज, बरोबर बरं की आले फिरून कामावरती. असा अवतार बघलं ना वाटेल बरं की आज गेलता नक्की कामावर, नुसता फिरायला जातो ना काय, नुसता फिरायला जातो. आता या येणाऱ्या 10 दिवसात फिरायला चालले हो, त्यानंतर याच येणाऱ्या 15 दिवसानंतर पण फिरायला चालले, 20 दिवसानंतर पण फिरायला चालले हो. 20 दिवसानंतर गेलो ना फिरायला तर लय लांब चाललो आहे गाईज. तर डायरेक्ट तुम्हाला तिथं समजेल, सरप्राईज असेल, बघू. आणि हे बघा रस्ता, जग्गूबाई आली, लय पाच चालली आजची गावात लागतं, इकून तिकून वार होतं ना. इथं काय नीट जायला लागतं क्रॉसिंग करून, कारण की इथे ट्रेन ॲक्टिव्ह असताना, चालू असताना या पटरीवरती. इथं आताच थांबले बघा. इथं समोर कलंबोली स्टेशन, इथं आपलं गाव वलवली आणि इथं आपला जॉब. जॉब तसं जवळ आहे आपला. काय ना गाईज, आज मी कसं टी शर्टच वाढी घातली, मी माकल ना मी. या. व्हिडिओ आपला बघा तिकडे, बघा तिकडं कसं चालले बघा. तेव्हा तिकडं आशिक झाले वाटतं, डागडाक टाकडाक. या. हे रस्त रस्त बघा, ट्रेन मध्ये नाही म्हणून आम्ही या रस्त्यात चाललो आता, नाही तर हायवेला गेलो असतो. कसा व्ह्यू आहे, व्ह्यू तर ना काय मी कसं आहे आता घरातले जास्त बोलतात, दररोज कामाला जायचं जा अशी गावन. आम्ही फिरायला दररोज जातो. आज आज वाटेल त्यांना आला आज कामावली, पठ्ठे आला आज कामावली. काय ना काय कामच करायचं ना आपलं, दुसरं काय करायचं? दुसरी कामं काय ना आपलं, कामं नाही केली तर मग काय एनर्जी कुठून येईल, ताकद. कामं करत राहो, चालत राहो, जॉगिंग करत राहो तर फिटनेसमध्ये येऊ ना आपण. जिममध्ये एक हाडूक माझा नुसता वरती घालती होतं, जाऊ का नको जाऊ जिमला. जग्गूची स्पीड बघा ना आली आज, दिसला का? कबूतरबाजी जग्गू. चला गाईज, छोटासा ब्लॉग होता, कारण की ब्लॉग बनवायला नाही भेटला. बाय बाय, उद्या नक्कीच मोठा ब्लॉग बनवतो. टाटा. गाईज, एक जंगली रोडमधून चाललो जग्गू भाईची पाठी मी. ए कुठं घुसला ए शाहरुख खान? बघ तिकडे बघ नुसता, चल चल नुसता रॉक तर जसं बादशाह आहे इथला. 87 करोड रुपयाचा मालिक आहे का रे तू? यार रॉक तर ह्यो रस्तो बघा गाईज, नवीन नवीन रस्ते जंगली. टाटा done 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 done. हे बघा गाईज, नदी लागली. हे कुठून आणलं यो? गंगा नदीतली काय रे जयेश वा, कुठून बिटून नेत. हा पण शॉपतो मी इथून आज. हे रस्ते बघा, done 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 done. ए काटट लय रस्ते शॉर्टकट शॉर्टकट कारण आणले नाही. कसा व्ह्यू आहे इथला, जंगल में शेर. ब्लॉग एंड केलता तरी पण दाखवतो आता जायचं आहे बघा कालूबाईचा अड्डा. तो थांबले वाघ.
मग आज कसं काय झालं आपल्या कामावरती, जरा सांग ना, दोन शब्द बोल ना. हा. जगू डायरेक्ट शिवाजीचं जाऊ दे.